पूंछमध्ये झालेल्या लष्करी वाहनावरील हल्ल्यावरून संजय राऊतांनी सरकारवर टीका केलेली आहे. हा म्हणजे मिनी पुलवामा आहे अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. कालचा पूंछमधला हल्ला ही पुलवामाची पुनरावृत्ती होते असं म्हणत केंद्र सरकारवर हल्लाबोल संजय राऊतांनी केलाय. शहीद जवानांवर राजकारण करणार का असं म्हणत केंद्र सरकारवर त्यांनी टीकास्त्रही सोडलंय. तर कालचा लष्करी वाहनांवरील पूंछमधला हल्ला हा पुलवामाची पुनरावृत्ती होती असं म्हणत केंद्र सरकार या प्रकरणाचं राजकारण करणार का असं टीकास्त्र संजय राऊत यांनी सोडलेलं आहे.
एका बाजूला संसदेमध्ये घुसखोरी होते, बेरोजगार तरुण घुसतात, संसदेच्या सुरक्षेला तडे मारतात, तिथे आमची चर्चा होऊ दिली जात नाही,
अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
संसदेतून खासदार निलंबित केले जातात, दीडशे खासदार निलंबित केले आणि त्याच वेळेला त्या आनंदात मशगूल असलेलं सरकार आम्हाला काढलं, आम्ही दीडशे खासदारांची हत्या केली, मुंडकी उडवली. त्याच वेळेला काश्मीरमध्ये पूंछमध्ये लष्करी जवानांच्या वाहनाच्या ताफ्यावर पुलवामाप्रमाणे हल्ला केला जाऊन पाच जवान शहीद केले जातात. हे या देशाचं दुर्दैव आहे, लक्षात घ्या. हे काल जे झालं पूंछमध्ये हे मिनी पुलवामा आहे. पुलवामाविषयी आजही त्या हल्ल्याविषयी संशय आहे, नक्की काय झालं, सुरक्षा व्यवस्थेत नक्की काय चूक झाली. आणि काल पूंछच्या बाबतीत सुद्धा लोकांच्या मनात त्या शंका आहेत.